मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे दोन हप्ते महिला लाभार्थींच्या अकाउंटवर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. साताऱ्यातील कोरेगाव, जावळी, खटाव, खंडाळा तालुक्यातील महिलांच्या अकाउंटवर दोन दिवस आधीच पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. महायुती सरकारने राबवलेल्या या योजनेचा महिलांकडून कौतुक केले जात आहे. वाठार स्टेशन येथील त्रिवेणी जाधव या महिलेच्या अकाउंटवर दोन महिन्याचे पैसे जमा झाल्यामुळे महिलेने समाधान व्यक्त केले आहे.
माझे नाव त्रिवेणी दत्तात्रय जाधव. तर माझे वा गा गावाचे नाव आहे वाठार स्टेशन. तर मला मुख्य मुख्यमंत्री साहेबांचे लेक लाडकी योजनेचे दोन हप्ते जमा झाले आहेत तीन हजार रुपये. तर आमच्यासाठी ते खूप मोलाचे आहेत. मला खूप आनंद होते की मी पहिल्या स्टार्ट मला एकटीलाच जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले. तर माझे फॉर्म भरला होता यांनी
अंगणवाडी सेविका.
अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी नलवडे, नीलम दीपक नलवडे आणि माझ्या जाऊबाई वैशाली सतीश जाधव यांनी भरला, त्यामुळं माझे पैसे जमा झाले. तर आम्हाला ह्याचा लाभ भेटला. मला खूप आवडलं हे पैसे आले ते. आणि माझं बाळ अपंग मतिमंद आहे, तर त्याच्यासाठी ते पैसे महत्त्वाचे मला जमा झाले खरं तर.
बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता तीनशे दहा बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर शहाण्णव शून्य चाळीस सहासष्ट शून्य शून्य दोन.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.